छत्रपती शिवाजी महाराज की. माईक बंद. यांचा आवाज बघा किती होतो आता. छत्रपती शिवाजी महाराज की. माईक मध्ये कोणी म्हटलं नाही ना? वा वा, अजून एकदा. हर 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 हर. तुमच्यासाठी मी टाळ्या वाजवतो आता. क्या बात आहे. ओम नमो जगदंबे करुणी प्रारंभे, ओम नमो जगदंबे करुणी प्रारंभे, डफावर थाप तुंतुण्याची, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूच गात गुणगान जिरहाजी जी.
श्रीमद गुणगान जे जे, श्रीमद गुणगान जे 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 जे.
पहिले नमन साधू संताला, पहिले नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला तुकारामाला, गुलाबाबांच्या गुरु चरणाला जिरहाजी जी गुरु
गुरु चरणाला जिरहाजिर, गुरु चरणाला जिरहाजिर, गुरु चरणाला जिरहाजिर जे जे.
याच पवित्र महाराष्ट्रामध्ये जगद्गुरु तुकोबाराय ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म आहे. पवित्र ते कुळ हा. आणि याच महाराष्ट्रामध्ये आळंदी पंढरपूर सारखे तीर्थक्षेत्र आहे. याच महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आहे आणि त्याच मातीत तुम्हा आम्हा सर्वांचा जन्म आहे. पवित्र ते कुळ पावन तो देशन, जेथे हरीचे दास.
जन्म घेते.
भाग्यवान आहे तुम्ही आम्ही. जय जयकार महाराष्ट्राचा, असा जय जयकार महाराष्ट्राचा, शूरशुबाचा शूरशुबाचा, मुद्रा तुम्हा करतो स्वाभिमाना, सजीर हाजी जी मुद्रा
मुद्रा तुम्हा करतो स्वाभिमाना जे जे जे, मुद्रा तुम्हा करतो स्वाभिमाना जे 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 जे.
या महाराष्ट्रामध्ये असं, या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर मोघलांची सत्ता होती, मुस्लिम समाजाची सत्ता होती. भर चौकामध्ये गायी कापल्या जात होत्या. अरे मंदिराच्या मंदिरा उद्ध्वस्त केल्या जात होते. आमच्या आई बहिणी रस्त्यावरून पळवून नेल्या जात होत्या. जिजाऊमा साहेबांच्या कानावर एक ना एक घटना येत होती.
काल काल परवा परवा नाशिकला पंचवटीमध्ये भोसल्यांची कुलवधू मुबारक खानाने पळून नेली. भर दिवसा औरंगजेबाने पुण्यावरून गाढवाचे नांगर फिरवले. एका ना एका घटनेनं जिजाऊ साहेबांचं अंतःकरण लाही लाही होत होतं. जळे माझी काया लागला वनबा धावरे केशवा. पुढे नवरात्रीचा सण आला. नवरात्रीचा सण, जिजाऊ साहेब तुळजापूरला गेल्या साकडं घालण्यासाठी. हे अंबे, नवरात्रीतल्या सातव्या माळेला,
सातव्या माळेला,
नवरात्रातल्या सातव्या माळेला जिजाबाई आल्या दर्शनाला. देवी समोर पदर पसरिला, देवी समोर पदर पसरिला. एक बाळ हवा गे मला, भवानी पावन साला.
पावनवसाला जिर हाजीर, पावनवसाला जिर हाजीर, पावनवसाला जिर हाजीर.
हा, नवरात्रातल्या सातव्या माळेला, वाच कमी झाला. नवरात्रातल्या सातव्या माळेला जिजाबाई आल्या दर्शनाला. देवी समोर पदर पसरिला, देवी समोर पदर पसरिला. एक बाळ हवा गे मला, मोघलांचा नायनाट करण्याला नायनाट कर.
करणाला जिर हाजीर, नायनाट करणाला जिर हाजीर, नायनाट करणाला जिर हाजीर.
हॅलो, जगाच्या तुळजा भवानीला साकडं घातलं, एक हिरा माझ्या पोटाला दे. आणि तुळजा भवानीनं साकडं मान्य केलं. 9 महिने 9 दिवस जिजाऊ मासाहेब गरोदर राहिल्या. मंडळी लक्षात ठेवा, असं म्हणतात गरोदर अवस्थेमध्ये, थोडं बारीक, गरोदर अवस्थेमध्ये प्रत्येक महिलेला काहीतरी खावंसं वाटतं, पिवासं वाटतं, त्याला डोहाळे म्हणतात. शहाजीराजांनी विचारलं, महाराणी साहेब, या अवस्थेमध्ये प्रत्येक स्त्रीला काही खाण्याचं काही पिण्याची डोहाळी इच्छा लागते. तुम्हाला काही खावंसं वाटतं की पिवाचं वाटतं? जिजाऊ साहेबांनी सांगितलं, ना मला खाण्याचे डोळे, ना मला पिण्याचे डोळे, मग तुमची इच्छा तरी काय? माझी इच्छा तुम्ही पूर्ण करणार आहात? जिजाऊ मासाहेब शहाजी राजांना विचारते, हो करू करू. शहाजी राजांना वाटलं मागून मागून काय मागेल महाराणी, एखादं भरजरीत वस्त्र मागेल, एखादा गडकिल्ला बांधून मागेल, यापेक्षा काय मागणार आहे? अरे पण जिजाऊ साहेबचं मागणं आगळं आणि वेगळं होतं.
जिजाऊ साहेबांनी सांगितले, माझी ती इच्छा आहे. काय? तुमचा जिरे टोप माझ्या डोक्यामध्ये घालावा, तुमचा शहारी साज अंगावर चढवावा, घोड्यावर बसावं, तलवार म्यान हातामध्ये घ्यावी, दर्या खोऱ्यामध्ये घोडा फेकावा आणि माझ्या माय बहिणीची इज्जत जो लुटतो ना त्याचं शिर धडापासून कलम करावं. हे डोहाळे लागले मला. गर गर फिरवी पट्ट्याला, गर गर फिरवी पट्ट्याला, कर कर खाल्लं मुठीला, कर कर खाल्लं दाताला, कर कर खाल्लं दाताला, चर चर आवळलं मुठीला. आम्ही येत आहोत जन्माला, येत जन्म.
मला जिर हाजिर हाजिर जिर जिर
जिजाऊ साहेबांचे डोहाळे तुम्ही ऐकले, काय लागले? हातात म्यान घ्यावी, दर्याखोऱ्यात घोडा फेकावा आणि माझ्या माय बहिणीची अब्रू जो लुटतो ना त्याचं शिर धडापासून कलम करावं. आणि तो दिवस उजाडला. कोणता दिवस? दिवस मावळतीला जात असताना हिंदू धर्माचा सूर्य उगवला. महाराज लक्षात ठेवा, कुठे? शिवनेरी किल्ल्यावर. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येण्याच्या अगोदर प्रत्येक दगड आनंदाने ओथंबून गेला होता. स्वराज्यातली लाल माती थै थै नाचत होती, वारा आनंदाने वाहायला लागला होता. लक्षात ठेवा, स्वराज्यातील लाल मातीचे कण, माती थै थै नाचायला लागली होती महाराज. हा, शिवनेरीवर शिवांचा जन्म होणार होता. आता गडावर सगळे आनंदी आनंदी वातावरण झालं महाराज, लक्षात ठेवा. एकेकाळी सह्याद्री हसला, हा, एकेकाळी सह्याद्री हसला, आनंद त्याला कसला, आनंद त्याला कसला, आनंद झाला शहाजी राजाला, आनंद झाला शहाजी राजाला, आनंद झाला शहाजी राजाला. रेशमाची दोरी पाळण्याला, जिजाबाई हलवी पाळण्याला,
जिर हाजिर हळवी पाण्याला जिर हाजिर हळवी पाळण्याला जिर हाजिर जिर जिर
जिजाबाई हलवी पाळण्याला, रेशमाची दोरी पाळण्याला, जिजाबाई हलवी पाळण्याला, शिवाजी ठेवलं नावाला, ठेवलं
नावाला जिर हाजिर ठेवलं नावाला जिर हाजिर ठेवलं नावाला जिर हाजिर जिर जिर.
वा वा वा. अशा पद्धतीने आनंदी आनंद वातावरण आहे. प्रत्येक वृक्ष आनंदाने, माती आनंदित आहे, वारा आनंदाने वाहत आहे.
छोटासा प्रयत्न केला बरं का गायचा. शाहिराने साज चढविला, शाहिराने साज चढविला, पूर्ण करून शायरी साजाला. आज गायलं शिव जन्माला, आज गायलं शिव जन्माला. शिवचंद्र गातो पोवाड्याला, शिवचंद्र गातो पोवाड्याला, गातो
पवाड्याला जिरहाजीर, गात पवाड्याला जिरहाजीर, गात पवाड्याला जिरहाजीर, जिर जिर.
छत्रपती शिवाजी महाराज की. माईक बंद. यांचा आवाज बघा किती होतो आता. सर्वांनी सर्वांनी खडपोली नाही, कोणतं गाव आहे ते? तालुका, तालुका चिपळूणपर्यंत आवाज गेला पाहिजे महिला मंडळांचा. सकाळी तुमच्या मैत्रिणी इथे म्हटले पाहिजे आवाज कशाचा येत होता. एकदा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की. माईक मध्ये कोणी म्हटलं नाही ना? वा वा. अजून एकदा हर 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 हर. तुमच्यासाठी मी टाळ्या वाजवतो आता. क्या बात आहे.